अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन येथे शनिवार दिनांक पंधरा जानेवारीला रात्री दहा वाजताच्या सुमारास वार्ड क्रमांक दोन मधील भरती असलेल्या महिलेने कर्तव्यावर असणाऱ्या परिचारिकेला लता सिरसाट यांच्या नाकातोंडाला चाकू मारून जबडा फाडला. परिचारिका लता सिरसाट यांचा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहे.
माझं नाव लता काशीनाथ शिरसाट आहे. मी वार्ड नंबर दोनमध्ये अधिपरिचारिका म्हणून काम करते. मी प्रॉपर अकोल्याची राहणारी आहे. काल इव्हिनिंगला मी माझी नाईट ड्युटी होती. ड्युटीला आलेली असताना वार्डमधील पेशंट सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ॲडमिट झाला. प्राची बावणे सिस्टरांनी तिला ट्रीटमेंट वगैरे सर्व दिली. त्याच्यानंतर थोड्या वेळाने दुसरा पेशंट ॲडमिट झाला आणि त्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायला गेली असता ते सिस्टर म्हणे, मला काही गोळ्या वगैरे काही नाही आहेत का मावशी? पेशंट मला असं विचारत होता. म्हटलं, बाई तुला ट्रीटमेंट दिली सर्व, जर काही असेल तर बघते आणि देते, सलाईन चालू आहे तुम्हाला. एवढं बोलल्याच्या नंतर गेली. मग ती मला काहीच बोलली नाही. थोड्या वेळाने राहिलं राहिली राहिली एक हॉस्पिटलमधलाच कर्मचारी तिच्याजवळ येऊन बसला. त्याच्या मी त्याला म्हटलं, गळ्यात टाय बी आहे, पेशंटच्या बेडवर बसलं नाही पाहिजे दादा, स्टूलवर बसा तुम्ही. थोड्या वेळाने अजून तो परत गेला, परत त्या बाईजवळ जाऊन बसला आणि त्याच्यानंतर तिने हातामधल्या सलाईना तोडून टाकल्या. त्याचं नाव आहे सागर श्रीरामे, पेशंटचं पेश आपले इरविनच्या नातेवाईकाचं नाव. त्या थोड्या वेळानं हातातल्या सलाईना तोडल्या आणि हिला मारून घेतो, हिचा गळा कापतो, हिला बघून घेईल. थोड्या वेळात तिने उभ्याने अंग खाली टाकून दिलं. पुन्हा तिला सेटल केलं. त्याच्यानंतर मी रायटिंग वर्क करत बसले. तेवढ्यात तिने बेडहून आल्यावर माझ्या अंगावर डायरेक्ट वार केला. त्याच्या अगोदर मी पोलीस इन्फॉर्म पाठवलं. नंतर आपल्या चौकीमधले एक पोलीसवाले आणि हा सागर श्रीरामे यानं त्या बाईला पुन्हा वार्डमध्ये आणलं. जसं वार्डमध्ये आणलं तसं माझ्या अंगावरती पोलिसांच्या समोर आणि सागर श्रीरामेच्या समोर चाकूने वार केले. आणि त्या बाईने मी रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला असता दरवाजा तोडला, त्याचे फोटो पण काढले. दरवाजा तोडलेला आहे आणि मला वाचवण्याला वार्डमधून एकही पेशंटचा नातेवाईक आला नाही. खूप सारे माणसं वार्डमध्ये होते, पण एकानेही मला मदत केली नाही. मी मला वाचवा वाचवा, कोणीतरी मदतीला या, या बाईच्याकडे चाकू आहे अशी सांगत होती, पण ना गार्ड आला ना पोलीसवाले आले. पोलीसवाले तिथं उभेच होते, पण ना त्यांनी मला वाचवलं ना मला गार्डनी वाचवलं.